Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षणासाठी मोर्चा काढणार आहेत, पण त्या अगोदरच मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतचा निर्णय घेतला जाईल, असे संकेत राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री hasan mushrif यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. manoj jarange patil यांनी बावीस जानेवारीला मुंबईत मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. याबाबत मंत्री मुश्रीफ यांना विचारले असता, मराठा समाजाला मोर्चा काढण्याची वेळ राज्य सरकार येऊ देणार नाही, त्या अगोदरच आरक्षणाचा निर्णय घेतला जाईल. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी यापूर्वी भारत जोडो यात्रा काढली, त्यानंतर झालेल्या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला काय मिळाले? त्यामुळे त्यांच्या आगामी यात्रेला देशातील जनता प्रतिसाद देणार नाही. क्रेडिट नको, पण जनतेची कामे होऊ देत. kolhapur शहरातील विकास कामांबाबत श्रेयवादाचे राजकारण सुरू असल्याबाबत विचारले असता मंत्री मुश्रीफ म्हणाले, आम्ही क्रेडिटसाठी कामे करत नाहीत, सगळे क्रेडिट त्यांना द्या, पण सर्वसामान्यांची कामे होऊ देत.